विरोधकांनी विदर्भाच्या विकासावर प्रस्ताव मांडलाच नाही म्हणून त्यावर चर्चा झाली नाही, देवेंद्र फडणवीसांची फटकेबाजी. नागपूर विरोधी पक्षांनी संपूर्ण अधिवेशनात विदर्भाच्या चर्चेवर एकही प्रस्ताव दिला नसल्याचा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभात केला आहे. राज्याच्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस असून नागपुरात हे अधिवेशन भरवण्यात आले होते. परंतु अंतिम आठवड्यातील प्रस्ताव हा विदर्भाच्या विकासावर दिला जातो, तो यंदाच्या अधिवेशनात दिला गेला नाही आणि तो विरोधी पक्षांनी मांडला नाही असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. उद्धव ठाकरे सभागृहात बोलत नाहीत, मात्र ते सभागृहाच्या बाहेर बोलतात. विधानसभेतील भाषणादरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लगावला. विरोधकांना विदर्भाचा विसर पडला हे अत्यंत खेदजनक आहे. आम्हाला आमच्या अध्यक्षांचं ऐकावं लागतं, तसं तुम्ही ऐकलं पाहिजे असं म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना टोला लगावला. विरोधी पक्षाने या संपूर्ण अधिवेशनात विदर्भाच्या चर्चेवर एकही प्रस्ताव दिला नाही. अंतिम आठवड्यात विदर्भाच्या विकासावर प्रस्ताव दिला जातो. विरोधी पक्षनेते आणि नाना पटोले यांनी तरी प्रस्ताव मांडला पाहिजे होता. उद्धव ठाकरे सभागृहात बोलत नाहीत, मात्र सभागृहाच्या बाहेर बोलतात. विरोधकांना विदर्भाचा विसर पडला हे खेदजनक आहे. आम्हाला आमच्या अध्यक्षांचं ऐकावं लागतं, तसंच तुम्हीही ऐकलं पाहिजे. हा प्रस्ताव विरोधी पक्षनेते यांनी मांडला पाहिजे होता, मात्र त्यावरही अन्याय करण्यात आला.
खरं म्हणजे माझी अपेक्षा होती की अंतिम आठवडा प्रस्तावात तरी विरोधी पक्ष, आणि जर तुम्ही नागपूरच्या अधिवेशनाचा इतिहास काढून बघितला तर किमान अंतिम आठवडाचा जो प्रस्ताव असतो हा विदर्भात तरी विदर्भाच्या चर्चेचा विरोधी पक्षातर्फे दिला जातो. आणि मला अपेक्षा होती की आमच्या विदर्भाचे सुपुत्र असलेले विजयभाऊ वडेट्टीवार हे विरोधी पक्षनेते आहेत, ज्यांनी चर्चा मांडली ते नानाभाऊ आमचे पटोले विदर्भवादी आहेत, किमान तुम्ही असताना तरी विदर्भाचा प्रस्ताव या ठिकाणी येईल अशी अपेक्षा विजयभाऊ होती. मला त्याच्यापेक्षा आश्चर्य वाटतं, आता आमचे शिवसेनेचे आहेत प्रभूसाहेब, तुम्ही तरी, कारण परवा म्हणजे जरी उद्धवजी सभागृहात बोलत नसले तरी बाहेर मीडियाला बोलले आणि त्यांनी सांगितलं की विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा झाली पाहिजे. पण किती आश्चर्य आहे, तुम्ही देखील त्या संदर्भात चकार शब्द या ठिकाणी काढला नाही. म्हणजे उद्धवजी नाही ऐकत, अच्छा मग उद्धवजींना सांगतो तुमचं ऐका म्हणून. पण मला या गोष्टीचं मी अतिशय खेद व्यक्त करतो की विदर्भामध्ये अधिवेशनाला आलेल्या विरोधी पक्षाला विदर्भाचा सपशेल विसर पडला, ही खरोखर अतिशय चिंताजनक.
अशा प्रकारची बाब आहे. आता खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्ताव हा विरोधी पक्ष नेत्यांनी मांडायचा असतो, तो त्यांचा एक प्रकारे अधिकार आहे. पण अध्यक्षांनी त्यांच्या अधिकारावर अतिक्रमण केलं. आता अध्यक्षांचं आम्हाला ऐकावं लागतं. आमचे
Bureau report, SBN Marathi, Nagpur.